आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेलं आहे परफेक्ट दही कसं लावायचं डेअरी सारखं घरच्या घरी ते पाहूया. दूध कुठलं वापरायचं आणि किती तापवायचं आणि कसं मुरवण्यासाठी कसं दही वापरायचं आणि कधी मुरवायला टाकायचं ह्याची परफेक्ट माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे तर आपण घरच्या घरी दही बनवलेलं उत्तम.
तर आपल्याला फुल क्रीम.
तर हे एक पॅकेट दूध घ्यायचे, म्हणजे म्हशीचं फुल फॅट दूध घ्यायचे. अर्धा लिटर दूध मी तापण्यासाठी ठेवलेले आहे. बिलकुल पाणी नाही घालायचं त्याला, तसं तापून घ्यायचं आपल्याला मस्त छान असं छान मीडियम टू लो फ्लेमवरती छान त्याला असं उकळून घ्यायचं आपल्याला पाच ते दहा मिनिट लो फ्लेमवरती. अशा पद्धतीने छान उकळून घ्यायचे, म्हणजे असं हलवत हलवत त्याला व्यवस्थित तापून घ्यायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन, नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सुचवा. छान असं दूध मस्त तापवून घ्यायचंय. जेवढं दूध चांगलं तापेल तर, तर आपलं दही छान घट्ट बनेल. कधी कधी दही बनवलं की दूध एकीकडे आणि पाणी एकीकडे होतं, तर आपल्याला एकदम असं घट्ट खवले खवले होणारं दही हवं असतं, ते छान लागते. त्यामुळे असं भरपूर व्यवस्थित आपल्याला पाच सहा सात आठ मिनिट छान तापून घ्यायचे लो फ्लेमवरती. आणि शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, म्हणजे ते एकदम घट्टसर होतं. किंवा गाईचं जर वापरायचं असेल तर त्याला थोडंसं आटवून घ्यायचे.
मस्त दूध तापतंय. तुम्ही कशा पद्धतीने दही बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. असं तापून घेतलेलं आहे. मस्त साई आली. आता साई मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला ह्याला आता उतरून कोमट होईपर्यंतच ठेवायचे, चेक करायचे. आपल्याला बोट बुडवता येईल इतकं इतपत कोमट असेल की आपल्याला लगेच आता मुरवण्यासाठी टाकायचे. जास्त थंड नाही होऊ द्यायचे. तर मी ह्याला मातीच्या भांड्यामध्ये टाकणार आहे मुरवण्यासाठी. स्टीलच्या भांड्यामध्ये टाकलं तरी चालेल किंवा काचेच्या भांड्यात. फक्त पितळेचं, तांब्याचे किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही टाकायचे. मस्त तापलेले आहे. त्यामध्ये एकदम फ्रेश दही घालायचे आपल्याला. आपलं जसं दही असेल तशी चव आपल्या दह्यामध्ये उतरते. तर तीन चमचे मी फ्रेश दही घातलेले आणि मिक्स केले. ह्याला आता आपल्याला रात्रभरासाठी मुरवण्यासाठी ठेवायचे. आता ह्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, आपल्याला वरतीच रूम टेम्परेचरवरती ह्याचं दही बनण्यासाठी ठेवायचे. तर हे मी सकाळी अकरा वाजता काढलेले आहे. पाहू शकता एकदम मस्त घट्टसर दही बनलेलं आहे आपलं. मस्त पाहू शकता किती घट्ट बनलेलं आहे. चाकू जर आपण सुरीने जरी रेषा ओढल्या तरी त्यामध्ये दिसतायत.
वा, पाहू शकता किती परफेक्ट दही बनलेलं आहे, मस्तच झालंय. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कसं झालं तुमचं दही ते मला कमेंट करून नक्की सांगा. वा, किती घट्ट बनलेले, बिलकुल पाणी नाही, मस्त असं आपल्याला हवा तशा आकारात सुद्धा निघतंय ते, म्हणजे किती परफेक्ट बनलेलं आहे हे नक्की पहा. वा, जबरदस्त दिसते. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.